नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त मऊ लुसलुशीत असा उपमा तयार करणार आहोत. दिवाळी सध्या चालू आहे, दिवाळीच्या फराळासोबत काहीतरी नाश्त्याचं आपण करतो. तर आज मी केलेला आहे इथे मऊ लुसलुशीत असा मस्त असा रव्याचा उपमा. बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे, मऊ लुसलुशीत झालेला आहे. जरूर फराळासोबत असा एखादा पदार्थ तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. सुरुवात करूयात. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब देखील करा. तर सुरुवात करूयात. गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. आता इथे एक वाटी भरून मी बारीक रवा घेतलाय. तुम्ही याऐवजी जाड रवा वापरला तरीसुद्धा चालणार आहे. तर हा रवा सुरुवातीला कढईमध्ये घालून घेऊयात आणि मंद आचेवरती साधारण 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायचा, जोपर्यंत याच्यातून एक सुगंध येत नाही आणि थोडासा रंग ह्याचा बदलत नाही. तर इथे रवा छान भाजून झालेला आहे, बघू शकाल. आता हा रवा भाजून झाला की एका प्लेटमध्ये हा रवा काढून घेऊयात. मस्त. आता सेम त्याच कढईमध्ये आपल्याला साधारण 2 टेबलस्पून इथे आपल्याला तेल घालायचे. तेल छान गरम झालं की यामध्ये 2 छोटे चमचे साधारण मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की यामध्ये साधारण 2 चमचे इथे मी कच्चे शेंगदाणे घालतीये आणि एक मोठा चमचा भरून उडदाची डाळ यामध्ये घालून घेतीये. उडदाची डाळ आता व्यवस्थित तेलासोबत व्यवस्थित परतून घ्यायची, म्हणून मी सुरुवातीला घालून घेतलेली आहे. आता शेंगदाणे आणि उडदाची डाळ छान व्यवस्थित तेलावरती परतून घेऊयात. छान सोनेरी रंगावरती परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची. त्यानंतर एक मोठा आकाराचा बारीक चिरलेला कांदा यामध्ये मी घालतीये. मस्त. आता कांदासुद्धा छान गुलाबीसर रंगावरती व्यवस्थित परतून घेऊयात. कांदा गुलाबीसर रंगावरती परतत आला की यामध्ये साधारण 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे तिखटाप्रमाणे कमी जास्ती करू शकता. छान असं मिनिटभर परतून घ्यायचं. मिनिटभर परतून झालं की चवीनुसारच यामध्ये मीठ घालायचं. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. मीठ घालून झालं की थोडीशी साधारण अर्धा चमचा यामध्ये मी साखर घालतीये. मिक्स करून घेऊयात. असं केल्यामुळे कांद्याला छान असं पाणी सुटतं. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी आपण रवा घेतलेला होता, तर साधारण 1.5 ते 1.75 वाटी यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडंसं कोमटसर पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घेऊयात आणि ह्या पाण्याला एक छान खळखळून उकळी काढायची आहे. पण त्याआधी इथे छोटासा मी एक आल्याचा तुकडा खिसून यामध्ये घालतीये, म्हणजे त्याची चव अतिशय सुंदर उतरते. तर आता आलं खिसून घातलं, मिक्स करून घेऊयात आणि ह्या पाण्याला खळखळून उकळी काढून घेऊयात. पाण्याला छान खळखळून उकळी आली की गॅस मंद आचेवरती करून घ्यायचा आणि थोडा थोडा हा भाजलेला रवा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. एकदम भस्कन सगळा रवा यामध्ये घालायचा नाही, नाहीतर रव्याच्या खूप जास्ती गुठळ्या होतात. आता गुठळ्या मोडत मोडत आणि थोडा थोडा रवा यामध्ये घालत घालत व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकाल अजिबातही मी कुठेही गुठळ्या होऊन देत नाहीये आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेतेय.
मस्त. तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि कुठेही रव्याच्या गुठळ्या इथं तुम्हाला दिसत नसतील. अशाच पद्धतीने हे करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता व्यवस्थित रव्याला दाटसरपणा आला की यावरती झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटाची दणकून एक वाफ काढायची. साधारण 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत आणि एक दणकून ह्याला मी वाफ काढलेली आहे आणि बघू शकाल काय सुरेख रंग आलेला आहे उपम्याचा. मस्त असा मऊ लुसलुशीत पांढरा शुभ्र हा उपमा आपला इथे बनवून तयार झालेला आहे. बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे. यावरती बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा तुम्ही घालू शकता. माझ्याकडे आज कोथिंबीर नव्हती म्हणून मी नाही घातलेली. मस्त. तर इथे आपला उपमा हा बनवून तयार झाला. आता फराळाचं ताट वाढून घेऊयात. तर इथे 2 भाजणीच्या चकल्या मी ठेवलेल्या आहेत. त्यानंतर एक बेसनाचा लाडू. हा सर्व फराळ मी घरीच बनवलेला आहे. सगळ्याचे व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत, त्याच्यामुळे आवर्जून जाऊन बघा. पोह्यांचा चिवडा केलेला आहे. त्यानंतर गोड शंकरपाळे, खारे शंकरपाळे, मस्त. त्यानंतर इथे हा बेसनाचा पाकातला लाडू आहे, हा ठेवून घेऊयात. आता त्यानंतर मस्त अशी तिखट कुरकुरीत अशी शेव, वा जबरदस्त, काय सुंदर दिसतोय हा फराळ, बघू शकाल इथे तुम्ही. त्यानंतर रव्याचा पाकातला लाडू ठेवूयात. त्यानंतर इथे एक बुंदीचा लाडू मी ठेवून घेतेय. मस्त. सर्व फराळ हा घरी बनवलेला आहे, अजिबातही हा विकत्रीचा किंवा बाहेरचा फराळ, बाजारातून आणलेला फराळ नाहीये. मस्त. तर आता त्यानंतर आता आपण हा जो उपमा तयार करून घेतलेला आहे हा गरमागरम उपमा आपल्याला फराळाच्या ताटामध्ये वाढून घ्यायचा आहे. वा मस्त. या फराळासोबत हा उपमा अतिशय सुंदर लागतो. जरूर अशा पद्धतीने कधीतरी हा बेत आखून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.